नमस्कार, मी ॲडव्होकेट विजयकुमार आडकर, नोटरी भारत सरकार माढा. मान्य संघर्षयोद्धे मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये गेली दीड वर्ष आम्ही माढा तालुक्यातील तसेच सोलापूर जिल्ह्यातील बरेच मराठा सेवक काम करत आहोत. मराठा समाजाला जो गरजवंत असा मराठा आहे, अशा समाजाला संवैधानिक पद्धतीनं म्हणजेच पन्नास टक्केच्या आत प्रत्येक मराठा गरजवंताला आरक्षण मिळाले पाहिजे, हा आमचा लढा चालू आहे. त्या अनुषंगानं कुणबी सर्टिफिकेट काढण्याचं काम जिल्हा लेवलला तसेच तहसील लेवलला चालू आहे. ते अतिशय छान असं काम झालेलं आहे. त्याच अनुषंगाने कालची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये विधानसभा ज्यावेळेस कॉन्टेस्ट करण्याचा विषय आला त्यावेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी गनिमी कावा या पद्धतीनं आम्हाला काही लोकांना, ठराविक लोकांना फॉर्म भरण्याचं सांगितलं होतं. त्या हिशोबातून महाराष्ट्रामध्ये बा वीस ते बावीस ठिकाणी त्यांनी विधानसभा निवडण्यास निवडणूक लढवण्याचा मानस ठेवला होता. परंतु त्यांच्या नियोजनानुसार व गनिमी कावा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये ज्या सरकारने आपल्याला मराठा आरक्षण दिलेलं नाही आणि पुढचं येणारं सरकार त्या अनुषंगानं काम करेल ह्या हिशोबातून मनोजदादा जरांगे पाटील यांनी आम्हाला सदरचे फॉर्म विड्रॉल करण्यास सांगितले. त्यावेळेस आम्ही मा अर्ज मागे घेतले व दादाच्या आदेशानुसार प्रत्येक तालुक्यामध्ये मराठा सेवकांनी जवळजवळ माढा तालुक्यामध्ये दहा ते पंधरा हजार मराठा सेवकाची फौज असून अशा मराठा सेवकांनी ज्या योग्य अशा उमेदवाराला, जो उमेदवार उद्याच्या आरक्षणासाठी आपल्याला मदत करेल अशा उमेदवाराला मतदान करा व ज्या उमेदवारांनी आपल्याला मराठा आरक्षणाला विरोध केला असेल अशा उमेदवाराला मतदान करू नका असा दादाचा आदेश कार्यान्वित केला व तो मतदान पेटीत वापरला आणि वापर केला. गनिमी कावा पद्धतीने आज माढ्यामध्ये मतदान झालेलं आहे. त्याचे यश परवा आपल्याला तेवीस तारखेला निश्चितच त्याचा निकाल लागलेला कळणार आहे. त्या अनुषंगाने मला एकच सांगायचं आहे, सर्व मराठा सेवकांचे त्याबद्दल सर्व मनस्वी आभार कर मानित आहोत. तसेच पुढली गोष्ट अशी आहे की मनोजदादा जरांगे पाटलांचे आंदोलन आपल्याला अविरत असंच अखंड असं चालू ठेवण्याचं आहे. त्या अनुषंगानं प्रत्येक मराठा सेवकानं इथून पुढं जे आपण सामुदायिकरित्या उपोषण करणार आहोत त्यामध्ये सामील व्हावं व मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये प्रत्येकाने आपला वाटा हिस्सा काम क वाट्याचा हिस्सा काम करण्याची गरज आहे. तसेच उद्या विधानसभेमध्ये ज्या व्यक्तीला गुलाल लागणार आहे किंवा जो व्यक्ती निवडून येणार आहे तो मराठा जरांगे फॅक्टर आणि मराठा सम आंदोलक यांच्या सहकार्यामुळे व इतर सर्व प्रश्नाची जाण असलेला असा उमेदवार निवडून येणार आहे. तरी अशा उमेदवाराने इथून पुढं मराठा आरक्षण या विषयावर विधिमंडळामध्ये मुद्दा मांडून मराठा आरक्षण संविधानिक पद्धतीनं मराठा समाजाला मिळावं यासाठी प्रयत्न करावेत, एवढ्याच निमित्तानं आज मी सांगू इच्छितो. नमस्कार.